छत्रपती शिवरायांनी शेवटची जालना स्वारी आटोपल्यानंतर एक अत्यंत अशी आनंदाची बातमी छत्रपती शिवरायांना समजली, ती म्हणजे छत्रपती संभाजी महाराज स्वराज्यात दाखल झाले. छत्रपती संभाजीराजे हे मोगलाईला जाऊन मिळाल्यानंतर दिलेर खानने केलेल्या अत्याचाराने व्यथित होऊन पुन्हा संभाजी महाराज आदिलशाहीतील सिद्धी मसूद याच्या सहाय्याने डिसेंबर 1679मध्ये किल्ले पन्हाळगडावरती स्वराज्यात आले. या दोन्ही पितापुत्रांची भेट दिनांक 13 जानेवारी 1680 रोजी किल्ले पन्हाळगडावरती झाली. जालन्याच्या स्वारीनंतर महाराज खूप थकले होते. या भेटीनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपले सावत्र बंधू राजे व्यंकोजी राजे यांना जिंजीला जे पत्र लिहिले आहे ते पत्र कौटुंबिक मर्मभेदक पत्र आहे. ते इतिहासप्रेमीसाठी आम्ही देत आहोत. चिरंजीव राजश्री संभाजीराजे मोगलाईत गेले होते. त्यास आणावयाचा उपाय बहुत प्रकारे केला. त्यासही कळून आले की ये पातशाहीस अगर विजापूरचे अगर भागानगरचे पातशाहीस आपले मनोगतानुरूप चालणार नाही. ऐसे जाणून त्यांनी आमच्या लिहिण्यावरून स्वार होऊन आले. त्यांची आमची भेट झाली. घरोब्याच्या रीतीने जैसे समाधान करू ये तैसे केले. सदरचे वरील पत्र हे छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपले सावत्र बंधू व्यंकोजीराजे यांना जिंजीला लिहिलेले आहे.